रोजच्या जेवणामध्ये त्याच त्याच भाज्या जर खाऊन तुम्हाला कंटाळा आलेला असेल तर एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबही करा. ही रेसिपी तुम्ही एकदा जर बनवली ना तर प्रत्येक वेळेस अशीच रेसिपी बनवाल. अशी ही आज आपण आमटीची रेसिपी बनवणार आहोत. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. ही आमटी बनवण्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 मोठ्या आकाराचे कांदे अशा पद्धतीने मी कट करून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला 4 टोमॅटो कट करून घालून घ्यायचे आहेत. 2 गड्डी लसूण सोलून घेतलेला आहे, तोही आपण यामध्ये घालून घेऊयात. थोड्या प्रमाणात आल्याचा तुकडा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता आपल्याला याची पाणी न घालता बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. इथे बघा आपली पेस्ट तयार झालेली आहे. गॅसवरती कढई गरम करायला ठेवूयात. कढई गरम झाली की यामध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे खाण्याचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल तुम्ही कोणतंही आवडीनुसार वापरलं तरी चालेल. आता यामध्ये आपल्याला थोड्या प्रमाणात खडे मसाले ॲड करायचे आहेत. सुरुवातीला मी 2 दालचिनीचे तुकडे, लहान आहेत म्हणून मी 4 घातलेले आहेत. 4 ते 5 आपल्याला लवंगा यामध्ये घालून घ्यायचे आहेत. 2 तमालपत्र आणि याचा संपूर्ण फ्लेवर यामध्ये उतरला की आपल्याला 2 मिरच्या यामध्ये तोडून घालून घ्यायच्या आहेत. मिरची ही तेलामध्ये हलकीशी भाजली गेली की यामध्ये आपण आता तयार केलेली कांदा आणि टोमॅटोची पेस्ट होती ती घालून घ्यायची आहे. आता ही पेस्ट आपल्याला छान तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायची आहे. मसाला आपला पटकन भाजला जावा यासाठी आपण पहिल्यापासूनच यावरती झाकण ठेवतो. झाकण ठेवल्यामुळे मसाला पटकन भाजला जातो. आपण मसाला एकदा थोडा हलवून घेऊया आणि यावरती झाकण ठेवून देऊया. साधारण आपल्याला 10 मिनिट हा मसाला असा झाकून ठेवायचा आहे, म्हणजे पटकन यातील तेल बाहेर यायला सुरुवात होते. आता आपण पाहूयात आपला मसाला भाजला गेला आहे का. तुम्ही बघा छान असा मसाला आपला भाजला गेलेला आहे आणि घट्टसर असा दिसायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये आपण एकसारखा मसाला हलवून घेऊयात. बघा आतून कसा घट्टसर झालेला आहे मसाला. मसाला झाकण ठेवल्यामुळे पटकन शिजलाही जातो. आता हा मसाला आपण एकसारखा मिक्स करून घेऊयात आणि यामध्ये बाकीचे मसाले ॲड करून घेऊयात. सर्वात आधी 1 चमचा कांदा लसूण मसाला आपण यामध्ये घालून घेऊयात. 1 चमचा काश्मीरी लाल तिखट घातलेला आहे, 1 चमचा धने पावडर, 1 छोटा चमचा हळदीचा आणि अर्धा चमचा आपल्याला सांबर मसाला यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि थोडासा हिंग आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता हे सर्व तिखट मसाले आपल्याला यामध्ये एकसारखे मिक्स करून घ्यायचे आहेत. हा संपूर्ण मसाला आपल्याला तेल सुटेल इथपर्यंत भाजून घ्यायचा आहे. मसाला भाजताना गॅस आपण मोठाच ठेवलेला आहे. मसाला आपला पटकन भाजला जावा यासाठी मी गॅस मोठाच ठेवलेला आहे. आता आपला मसाला एकसारखा मिक्स करून घेऊयात आणि यावरती झाकण ठेवून देऊयात. झाकण ठेवून आपल्याला या मसाल्याची 5 मिनिट वाफ काढून घ्यायची आहे. 5 मिनिटांनंतर बघा मसाला आपला छान असा भाजला गेलेला आहे आणि याचा सुगंधही खूप छान येतोय.
आता आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. ज्या प्रमाणामध्ये तुम्हाला घट्टसर पातळ ग्रेव्ही बनवायची आहे, म्हणजेच आमटीचा रस्सा बनवायचा आहे, त्या प्रमाणामध्ये तुम्ही यामध्ये पाणी घालून घ्या. इथे आपल्याला पाणी घालताना हा मसाला चमच्याच्या सहाय्याने हलवत हलवत पाणी घालून घ्यायचं आहे. मसाला आपला घट्टसर आहे, त्या अंदाजानुसार आपल्याला पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे. संपूर्ण मसाला यामध्ये एकसारखा मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये आपल्याला हातावरती बारीक करून कस्तुरी मेथी घालून घ्यायची आहे. कस्तुरी मेथी घातल्यामुळे कोणत्याही भाजीची टेस्ट खूपच छान लागते. आता आपण हेही एकसारखं मिक्स करून घेऊयात. अशा पद्धतीने बघा आपल्या आमटीचा मसाला छान असा तयार झालेला आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि पुन्हा एकदा एकसारखी ही आमटी हलवून घेऊयात. तुम्ही जर अशा पद्धतीने ही आमटी बनवली ना तर तुम्ही एक तिथे 2 चपाती जास्त खाल अशी ही आमटी तयार होते. आपण याला आता थोडा वेळ असंच उकळवून देऊयात. थोडा घट्टसरपणा आला की गॅस बंद करूयात आणि तयार झालेली आमटी एका बाउलमध्ये सर्व करून घेऊयात. ही तयार झालेली आमटी तुम्ही भातासोबत खाल्ली ना तर चवीला खूपच छान लागते. जर तुम्ही बाजरीच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत जरी खाल्ली ना तरी चवीला जबरदस्तच लागणार. अशी ही रेसिपी आज आपण बनवलेली आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअरही करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत.